महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शासकीय दूत म्हणून काम केल्यास प्रोत्साहन भत्ता, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून आली आहे मोठी अपडेट. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. शासकीय दूत म्हणून काम केल्यास प्रोत्साहन भत्ता, पोलीस पाटलाच्या मेळाव्यात मुख्यमंत्र्यांचे आश्वासन. छत्रपती संभाजीनगर. पोलीस पाटील हा गाव पातळीवरील प्रशासनाचा एक महत्त्वाचा घटक असून शासनाचे नाक, कान, डोळे आहेत. त्यांच्या सर्व मागण्याबाबत शासन सकारात्मक असून संवेदनशीलतेने निर्णय घेतला जाईल. तुम्ही सरकारचे दूत म्हणून काम करा, गौरवासोबत प्रोत्साहन भत्ताही देऊ, असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रविवारी पोलीस पाटील संघटनेच्या आभार मेळाव्यात केले. महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील असोसिएशन संघटनेतर्फे राज्यस्तरीय आभार मेळावा व सत्कार समारंभ समृद्धी लॉन्स, हर्सुल सावंगी रोड येथे पार पडला. पोलीस पाटलाचे मानधन शासनाने 15,000 रुपये केल्याने पोलीस पाटील संघटनेने मुख्यमंत्र्यांचे आभार व्यक्त केले. यावेळी पालकमंत्री अब्दुल सत्तार, शहर व औद्योगिक विकास महामंडळाचे अध्यक्ष शिरसाट, आमदार प्रदीप जैस्वाल, आमदार रमेश बोरनारे, विभागीय आयुक्त दिलीप गावडे, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, संघटनेचे अध्यक्ष महादेव नागरगोजे, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्र्यांचा सत्कार करण्यात आला. ते म्हणाले की कुटुंबातील प्रत्येक घटकाला शासन लाभ देत आहे. विकास आणि कल्याणकारी योजनांची अंमलबजावणी करण्यात येत आहे. पोलीस पाटलांनी आपल्या गावात या योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवाव्यात, असे आवाहन त्यांनी केले. प्रास्ताविक अध्यक्ष महादेव नागरगोजे यांनी तर कारभारी पाटील यांनी आभार मानले. धन्यवाद.